कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुखवटा घालून फिरतो मीच तुमचा मित्र खरा, पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा. लागली बत्ती, लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातनं निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातून निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. मुखवटा घालून फिरतो, मुखवटा घालून फिरतो मीच तुमचा मित्र खरा. मुखवटा घालून फिरतो मीच तुमचा मित्र खरा, पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा. स्वतःला समजतो, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार. स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, पण सगळ्या मुंबईला माहितीये की हाच आहे मुंबईचा आशिष जोलार, आशिष जोलार, आशिष जोलार. जय हिंद, जय महाराष्ट्र.